कोल्हारे येथील श्री क्षेत्र संगमेश्वर परिसरात एकमेव बेलाचे झाड आहे. त्या झाडाची उंची साधारण 40 फूट एवढी असून त्या झाडावर अगदी टोकाला पानं आहेत. जमिनीपासून किमान 25 फूट उंचीपर्यंत झाडाला पानं नसल्यानं एक आदिवासी महिला त्या बेलाच्या झाडावर पानं नव्हती, त्यामुळे बेलाची पानं काढण्यासाठी चढलेली आदिवासी महिला या झाडावर तब्बल 30 ते 35 फूट चढून पानं काढताना दिसत होत्या. बेलाच्या झाडाला मोठ्या प्रमाणात झाडाच्या खोडाला आणि फांद्या यांना काटे असतात. त्या काट्यांची लांबी ही 2 ते 3 इंच लांबीचे असतात. त्यामुळे ते काटे चुकवीत ही महिला बेलाच्या झाडावर अगदी तुरळक असलेली पानं असताना ती पानं काढताना त्या आदिवासी महिलेची कसरत प्रचंड जिद्द दाखवणारी होती. त्या आदिवासी महिलेची ती बेलाची झाडावर चढून पाने काढण्याची कसरत कशासाठी आहे, तर पोटासाठी आणि दोन पैसे कमवण्यासाठी आहे असं स्पष्ट झाले आहे. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.